आज या ठिकाणी श्री साई सभागृहामध्ये श्री साई कृपा नागरी सहकारी पतसंस्थेचा अहवाल प्रकाशन सोहळा आपण आयोजित केलेला आहे. संस्थेचे सचिव सावकार शेट्टी यांनी आलेल्या सर्व पाहुण्यांचं नामकरण घेऊन सर्वांचा या ठिकाणी उल्लेख केलेला आहे, त्या ठिकाणी सन्मान केलेला आहे. हे अहवाल प्रकाशनाचा एक उद्देश असा असतो का आपण सहकार्य ज्यावेळेस काम करतो की आपली संस्था हे आपले घर असतं आणि ह्या घरात महत्त्वाचा जो कार्यक्रम असतो म्हणजे थोडक्यात हे लग्न आणि ही लग्नाची लग्नपत्रिका म्हणून आपण या ठिकाणी अहवालाचं या ठिकाणी प्रकाशन केलं. संस्था आणि वार्षिक सभा ह्या संस्थेच्या आपण जे काम करतो त्याचा हे अहवालाचं प्रकाशन आणि ते आपण या ठिकाणी सर्वांसमोर मांडण्याचा प्रयत्न केला. आता अहवालाचा जो अंतर्गत विषय आपण ते वार्षिक सभेच्या वेळेस बोलणार आहे, त्यातली जी मांडणी केली, त्याची नफा विभागणी केली, त्यात काय काय वो आपण सभासदांसाठी केले, किती आताच सरपंच राजू शेठ पिंगट यांनी जो उल्लेख केला की सामाजिक कार्यात आपली संस्था अनेक ठिकाणी काम करते, त्याचा सर्व ओहोपोह आपण त्या वार्षिक सभेच्या याच्यात उल्लेख केलेला आहे. त्यावेळेस आपण मी तुम्हाला वार्षिक सभेला आज जसे आपण या ठिकाणी आलात तसे वार्षिक सभेलाही उपस्थित राहाल ही अपेक्षा या ठिकाणी बाळगतो. आणि आज हा प्रकाशन सोहळा होऊन आजपासून आपले अहवाल वाटप चालू होईल. सर्व सभासदांपर्यंत कसा अहवाल पोहोचेल हा आपण शंभर टक्के प्रयत्न करणार आहोत. वार्षिक सभेला आपण सर्व उपस्थित राहाल अशी आपल्याला या ठिकाणी आग्रहाची विनंती करतो. येत्या दिनांक पाच नऊ वीसशे चोवीस रोजी राजदरबार मंगल कार्यालयामध्ये आपली संस्थेची सभा आपण आयोजित केलेली आहे. सकाळी दहाची वेळ त्या ठिकाणी दिलेली आहे. त्या दहाच्या वेळेमध्ये अहवाल आल्यानंतर अहवालात त्या कार्यक्रमाचं विश्लेषण कशा कशा पद्धतीने ते आपण दिलेलं आहे त्याचा सर्वांनी मार्क करा आणि त्याप्रमाणे त्या वार्षिक सभेती सभेस आपण सर्वांनी उपस्थित राहा असं सगळ्यांना आवाहन करतो. आणि सर्व या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल सगळ्यांचा पुन्हा एकदा धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.